Statue of Hindu Bhushan या रूपानं moshi इथं छत्रपती संभाजी महाराजांचं जगातील सर्वात उंच स्मारक उभारण्यात आलंय आणि या स्मारकाला मानवंदना देताना सर्वांचेच ऊर अत्यंत अभिमानाने भरून आले. भोसरी मतदारसंघाचे भाजप आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून हा पूर्णाकृती पुतळा उभा राहिलाय. त्यामुळे अर्थातच या पुतळ्याच्या उभारणीचं श्रेय हे महेश लांडगेंना मिळालं आणि या पुतळ्याबरोबरच महेश लांडगे यांनी हिंदुत्ववादी प्रतिमा आणखीनच अधोरेखित झाली. तेव्हा महेश लांडगेंच्या संकल्पनेतून उभा राहिलेला हा पूर्णाकृती पुतळा नेमका आहे कसा, तसंच या पुतळ्याचा महेश लांडगेंना त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर नेमका कसा परिणाम होणार आहे, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर व्हिडिओला सुरुवात करताना या स्मारकाचा विचार केला तर छत्रपती संभाजी महाराजांचं हे स्मारक पिंपरी चिंचवड महापालिकेतल्या moshi इथल्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्रात उभारण्यात आलंय. याची उंची सुमारे 100 फूट असून तो पुतळा तब्बल 40 फूट उंचीच्या चौथऱ्यावर उभारण्यात आलाय. म्हणजेच चौथरा आणि त्यावर उभा राहिलेला पुतळा याची उंची तब्बल 140 फूट आहे. तसंच या पुतळ्यानजीक 10 फूट उंचीचं सरसेनापती हंबीरराव मोहितेंचं स्मारक, त्याचबरोबर सरदार आणि मावळ्यांचं प्रत्येकी 10 फुटी असं एकूण 16 स्मारकं, याशिवाय स्मारकाच्या आवारातच ओपन थिएटर, शंभूराजांची गाथा ऐकण्यासाठी LED screen, प्रकाश योजना या सर्व बाबींनी सज्ज असणार आहे. आणि विशेष म्हणजे महेश लांडगेंच्या संकल्पनेतून उभारलेल्या या स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषणमुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्याचा जगभरात गौरव होणार आहे. तसंच येत्या 2 ऑक्टोबरला या पुतळ्याचं लोकार्पण होणार असून हा लोकार्पणाचा क्षण प्रत्येक मराठी माणसासाठी अंगावर काटा आणणारा असणार आहे. आणि म्हणूनच आता महेश लांडगेंच्या पुढाकारातून या पूर्णाकृती पुतळ्याजवळ एका भव्य समारंभाचं आयोजन करण्यात आलंय, ज्यात जवळपास 3000 ढोल आणि 1000 ताशांच्या गजरात सुमारे 500 ध्वज फडकवून छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली आणि हा भव्य दिव्य सोहळा बघून हजारो शिवप्रेमींचा ऊर अभिमानाने भरून आला. आणि अर्थातच या सगळ्यांचं श्रेय भोसरी मतदारसंघाचे आमदार महेश लांडगेंना मिळतं. खरं तर एक कट्टर हिंदुत्ववादी नेतृत्व म्हणूनच महेश लांडगे यांच्याकडे बघितलं जातं. आता त्यांची राजकीय वाटचाल जरी अजित पवारांचा हात धरून सुरू असली तरी 12 वर्ष राष्ट्रवादीत राहिलेले लांडगे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या गुडबुकमध्ये राहून भाजपामध्ये सामील झाले आणि कालांतराने ज्या अजितदादांच्या साथीनं ते राजकारणात आले त्यांच्याशीच वेळोवेळी त्यांनी वाकडं घेतलं आणि त्यानंतरच्या काही कालावधीतच हिंदुत्वाचा एक आक्रमक चेहरा म्हणून ते नावारूपास आले.
पुढच्या काळात त्यांनी याच कट्टर हिंदुत्ववादी आणि आक्रमक बाण्यातून जातीनं पुढाकार घेत सिंघम स्टाईल कामगिरी करून कुदळवाडीतलं अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली आणि आपल्या पुढाकारातून 100 एकर क्षेत्र अतिक्रमण मुक्त केलं होतं. एवढंच नाही तर काही दिवसांपूर्वी पोलिसांनी भोसरीत 29 बांगलादेशी घुसखोरी आणि 4 रोहिंग्यावर कारवाई केली होती आणि भोसरीतील 12 बांगलादेशीयांना बेड्या ठोकल्या होत्या. तेव्हा या कारवाईत देखील महेश लांडगेंच्या सहभागाची चांगलीच चर्चा झाली होती. शिवाय आपण जर हे भोसरी मतदारसंघाचे विषय जरी आपण बाजूला ठेवले तरी मागील कित्येक वर्षापासून महेश लांडगेंच्या राजकीय भूमिकांमध्ये कट्टर हिंदुत्ववाद दिसून येतोय, जो भाजपाच्या आणि स्वतः महेश लांडगेंच्या दृष्टिकोनातून चांगलाच फायद्याचा ठरतोय. त्याचाच एक भाग म्हणजे आता त्यांच्या पुढाकारानं मोशीत उभा राहिलेला छत्रपती संभाजी महाराजांचा Statue of Hindubhushan हे भव्य दिव्य स्मारक आणि त्याच स्मारकाला मानवंदना देण्यासाठी महेश लांडगेंनी चांगलंच शक्ती प्रदर्शन केलं आणि त्यांनीच दिलेल्या माहितीनुसार आता येत्या 2 ऑक्टोबरला Statue of Hindu Bhushan या छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य दिव्य पुतळ्याचं अनावरण होत आहे. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं हे भव्य दिव्य स्मारक आणि त्या मागची त्यांची हिंदुत्ववादी भूमिका महेश लांडगे यांच्यासाठी नक्कीच फायद्याची ठरणार आहे. तसंच याच मुद्द्याच्या आधारे महेश लांडगे केवळ भोसरीतच नाही तर संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित करण्यात यशस्वी ठरणार आहेत आणि पर्यायानं पिंपरी चिंचवड भाजपचा चेहरा म्हणून उदयास येतील हे अगदी स्पष्टपणे आता दिसून येत आहे. तेव्हा आता मोशीमध्ये उभ्या राहिलेल्या Statue of Hindubhushan या छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती स्मारकाबद्दल आणि त्यासाठी महेश लांडगेंनी घेतलेल्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.